पिकअप घ्या तुम्ही, काय पण घ्या, ट्रॅक्टर घ्या. ट्रॅक्टर मला त्या योजनेतून मिळालं, मात्र आपल्याला व्याज लागणार नाही. LYसाठी मला 5,000 रुपये आधी मागितले होते बाहेर. राणा पाटलाच्या ऑफिसला गेलो, BJP ऑफिसला, मला फुकट LY काढून दिला, फाईल मंजूर झाली. राणादादाच्या ऑफिसला जाऊन तुम्ही जर भेटलो, तुमचं कुठलंही काम होणार आणि कसलीही फाईल होणार. नमस्कार, मी सागर बाबासाहेब ढोबळे, राहणार समुद्रवाणी, तालुका जिल्हा धाराशिव. मी ट्रॅक्टर अण्णासाहेब पाटील विकास महामंडळातून घेतलेला आहे. व्यंकट पाटील लासुनीचे आहेत, त्यांनी मला माहिती दिली. नंतर मी धाराशिवला गेलो, मग त्यांनी बोलवलं होतं मला तिथं. राणा पाटलाच्या ऑफिसला गेलो, BJP ऑफिसला, आणि तिथं मला त्यांनी कागदपत्रे सांगितले. दुसऱ्या दिवशी गेलो मी, कागदपत्र तिथे दिले नेऊन, मला फुकट LY काढून दिला. LYसाठी मला 5,000 रुपये आधी मागितले होते बाहेर. नंतर मला तिथली माहिती भेटल्यानंतर दादाच्या ऑफिसला गेलो मी आणि तिथं मला सुतार साहेबांनी ती कागद ठेवून घेतले आणि 2-4 दिवसांनी सांगितलं तुमचा LY निघाला आहे, फाईल मंजूर झाली आहे, ही नेऊन द्या तुम्ही बँकेमध्ये, तुमचं काम होऊन जाईल. मग गेलो. नंतर थोडी अडचण आल्यावर सुतार साहेबाला फोन केला तर त्यांनी फोन करून माझी फाईल पुढे हे करायला लावली, सबमिट केली, सगळी झालं पूर्ण. म्हणजे ट्रॅक्टर मला त्या योजनेतून मिळालं की आपलं व्याज परत येते म्हणून त्यांनी मला माहिती सांगितली की असं असं तुम्ही हप्ता वेळेवर भरला की व्याज परत येणार ह्याचं. आणि ट्रॅक्टर घ्यायचं मला काय म्हणजे शक्य वाटत नव्हतं, नवीन ट्रॅक्टर घ्यायचं, जुनं घेणार होतो मी, पण नवीन घ्यायचं मला काय शक्य वाटत नव्हतं. पण ही योजनेची माहिती मिळाल्यानंतर मग मी विचार केला नवीनच घेऊ, का तर आपल्याला व्याज लागणार नाही. विकास महामंडळ जे आहे ना त्याच्यातून व्याज लागणार नाही आपल्याला. राणादादाच्या ऑफिसला जाऊन तुम्ही जर भेटलो, तुमचं कुठलंही काम होणार आणि कसलीही फाईल होणार. तुम्हाला शेळीपालनसाठी आहे, गाई पालनसाठी आहे, बाकी बऱ्याच कुण्या पण वाहनावर आहे. पिकअप घ्या तुम्ही, काय पण घ्या, ट्रॅक्टर घ्या, याच्यासाठी आहे. तर याचा मराठा समाजाने लाभ घ्यावा. सर, याला तारण काहीच लागत नाही, कुठल्याच फाईलला तारण मागत नाही. फक्त त्यांचा LY निघाला ना अण्णासाहेब पाटील या विकास महामंडळाचा की फाईल लगेच होते. व्याज लागणार पहिल्यांदा, पण परत येणार. तर ही चांगली गोष्ट आहे मराठा समाजासाठी, एवढं तरी म्हणजे आहे चांगलं. व्यवसाय चांगला सुरू आहे सर. 6 महिने झाले ट्रॅक्टर घेऊन, एक हप्ता झाला आहे, व्यवसाय चांगला सुरू आहे. मी महायुती सरकारचे पण आणि Ranajagjitsinha Patil यांचे पण, दादाचे पण आभार मानतो.